तर नमस्कार मित्रांनो, तुमचं एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला महिंद्राची गाडी आहे TVS, याची पूर्ण माहिती आणि ही गाडी कितपर्यंत तिची ऑन रोड कॉस्ट आहे आणि कोणकोणत्या नियमानुसार कितीपर्यंत भेटते आणि या गाडीमार्फत तुम्ही सरकारी अनुदानांचा काय स्कीमांचा लाभ घेऊ शकता, कितपर्यंत घेऊ शकता, तर ही पूर्ण तुम्हाला A to Z details आहे ना मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तोपर्यंत शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. ते आपले जे तरुण वर्ग आणि शेतकरी वर्ग आहे ना, त्यांच्यासाठी एक आपण एक संधी आणलेली व त्याच्यामधून ते समजा तरुण वर्ग आहे, शेतकऱ्यांसाठी एक कामाची वस्तू आहे. त्याच्यातून जे 1000 ते 2000 किंवा 2,500-3,000 रुपये डेली कमवू शकत्या या गाडीमार्फत. आणि शेतकऱ्यांसाठी उपयुक्ताची गाडी, त्याच्यामधून जे समजा बागायतदार लोक आहे, कांदे, टोमॅटो, भाजीपाला त्यांचा मोठा व्यवसाय आहे, त्यांना बाहेरच्या मोठ्या मोठ्या सिटीत माल घेऊन जायचा असतो, नाशिक, मुंबई अशा ठिकाणी त्यांना टोमॅटो आहे, भाजीपाला आहे, कांदे मार्केटला न्यायची, दुसऱ्याची समजा बाहेरची गाडी लावली ते भरपूर चार्ज करते, 2000, 2500, 3000 रुपये. तर गाडी समजा आपण एखाद्या शेतकऱ्याने किंवा एखाद्या आपल्यासारख्या एखाद्या तरुण मुलाने घेतली तर तो या गाडीमार्फत पैसे पण कमवू शकतो आणि शेतकरी आहे तो त्याचे पैसे वाचवू पण शकतो ही गाडी घेतल्यानंतर. तर ही गाडी बघा, ही महिंद्राची ना जी गाडी, त्याच्यामध्ये कमीत कमी तुम्ही एक टनाची पासिंग तिच्यावर, पण तुम्ही कमीत कमी कस्टमर त्याच्यामध्ये टोमॅटोचे कॅरेट झाले, कोणत्या पण फळाचे कॅरेट झाले, एक 100 कॅरेट त्या ट्रॉलीमध्ये बसतात. आणि मोकळा काही माल असला कोणता पण कांदे, भाजीपाला, तर 20 क्विंटल पर्यंत त्याच्यात माल जाऊ शकतो. तर मला वाटलं एक आज ही गाडी माझ्याकडे आलती, तर ही गाडी मी भरपूर कस्टमरांना पण दिलेली आहे आणि बघितलेली पण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वाटेल ही महिंद्राची सुप्रो गाडी का बरं सजेस्ट केली आम्ही, तर त्याचं काही लय मोठं कारण नाही आहे. ती गाडी आपण स्वतः यूज आणि भरपूर फीडबॅक आहे मार्केटमध्ये या गाडीचा भरपूर चांगला त्याच्यामुळे सजेस्ट करतो, कारण हिची कॉस्ट पण एकदम आपल्याला परवडणारी आहे आणि सरकारी अनुदानांचा पण याच्यावर या गाड्यांवर आपल्याला भरपूर लाभ घेता येऊ शकतो. ते पण आपण तुम्हाला पुढे पण त्या सरकारी अनुदान तुम्हाला काय पहिले ना बद्दल माहिती देतो. गाडी कशी आहे, याच्यामध्ये तिच्या डेगले ट्रॉली, तिच्यामध्ये किती माल नेऊ शकत्या, तिचं इंजिन कसं आहे, ट्रॉली कसं आहे, गाडीची माहिती देतो.
तर बघा, सुप्रो जी गाडी आहे तिचा फ्रंट लुक असा आहे, एकदम स्टायलिश लुक दिलेला आहे. महिंद्राचा इथं लोगो आहे, कॉफी ट्रक आहे. सुप्रोमध्ये भरपूर गाड्या आहेत, पण जे सुप्रो मिनी VX variant आहे ते चांगलं आहे मार्केटमध्ये, त्याचा भरपूर फीडबॅक आहे. बघा, हे 13 13 155 R 13 LT चे टायर साईज आहे तिला. तर जे आपण शेतामध्ये जे शेतकरी लोकांचा माल राहतो, शेतामधून माल काढणे, टोमॅटो काढणे, कांदे काढणे, भाजीपाला काढणे, तर तो एकदम टायर साईज नाही होत, वावरातून काढताना फसत नाही गाडी. कॅबिन आहे. आपण एक ओव्हरऑल देणार आहे, आपण पूर्ण डिटेल मध्ये सांगणार नाही गाडीची. त्या गाडीमध्ये काय एकदम स्पेसिफिक टायर आणि बॉडी दिसायला कशी, लुक एवढंच सांगणार आहे आपण. आणि मेन गोष्ट म्हणजे सगळ्यात सरकारी अनुदानांचा लाभ आपण कसं घेऊ शकतो ते मी सांगणार आहे. तुम्ही मार्केटमध्ये गाडी बघितलेली पण असाल आणि गाडी बघू पण शकता प्रत्यक्ष जाऊन, असं काही नाही का गाडीची. ही बघा, ही गाडीची ट्रॉली आहे. ट्रॉलीची 7.8 इंचची ट्रॉली आहे. त्याच्यामध्ये बॉडी बनवल्यानंतर कॅरेट राहतं, जे शेतकऱ्यांकडे कॅरेट राहतं ते 100 कॅरेट बसत्या. आणि काही असा मोकळा माल असला तो आपण ॲव्हरेज आहे, पण आपण त्याच्यामध्ये ॲव्हरेज माल मी स्वतः टाकलेला आहे, 20 क्विंटल पर्यंत माल बसतो त्याच्यामध्ये. तर त्याच्यानंतर ही गाडीचा काही बॅक ही गाडी रिव्हर्स पार्किंग सेन्सर दिलेली आहे. गाडीला काही स्टेप नाही, या साईडनी या साईडनी. तर ही सुप्रो आहे, इथं नाव. तर मित्रांनो चला आता गाडीची तर पूर्ण तुम्ही गाडी बघितली, माहिती घेतली गाडीची, आणि तुम्हाला गाडी समोर बघायची असेल तर तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये भरपूर गाडी आहे, बघू शकता. तर चला आपण गाडीमध्ये बसू आणि तुम्हाला जे सरकारी अनुदानाचा कोणकोणता कसा लाभ घेऊ शकता, किती स्कीम आहे, कोणती स्कीम करू शकता तुम्ही तुमच्या कास्टनुसार, तर आपण ते तुम्हाला सांगणार आहे. तर चला या गाडीमध्ये बसू आणि तुम्हाला व्यवस्थितरित्या सगळं. तर मित्रांनो आता आपण गाडीची पूर्ण माहिती घेतली आणि तुम्ही गाडी पण बघितलेली आहे. तर मेन प्रश्न असा आहे का तुम्ही म्हणशाल आता गाडी घ्यायची, गाडीची कॉस्ट कशी आहे, गाडी कितपर्यंत जाती, मग गाडी घेतल्यानंतर समजा काहींकडे पैसे असतात कॅश टू कॅश घेऊ शकता, काही जण लोन करतात, लोन केल्यानंतर बुवा व्याज जाणार आहे 4 वर्ष 5 वर्ष परत पेड घेतल्यानंतर. पण तसं काही नाही आहे. ज्या ह्या गाड्या आहे, मालवाहू गाड्या झाल्या, छोट्या झाल्या, कोणत्या पण कंपनीच्या गाड्या झाल्या, तर मालवाहू गाड्यांना सरकारने, महाराष्ट्र सरकारने आपल्या भरपूर अशा स्कीम ठेवलेल्या आहे, अनुदान ठेवलेलं आहे का त्याच्यामार्फत तुम्ही गाडी घेतल्यानंतर त्यांना डॉक्युमेंट प्रोव्हाइड केल्यानंतर तुम्हाला अकाउंटवर पैसे येतात.
असं भरपूर वेळ होतं, जे शेतकरी वर्गातले जे लोक आहे त्यांना या स्कीमांबद्दल, अनुदानांबद्दल माहीत नाही राहत. त्याच्यामुळं लोक घाबरतात गाडी घेण्यासाठी, बुवा एवढ्या महागाची गाडी घेणं आहे, आपण चालवणं आहे, पैसे येणार आहे का नाही येणार आहे. तर तसं काही नाही. समजा आता अण्णासाहेब पाटील महामंडळ हे तर सर्वत्र सर्वांनाच माहीत झालेलं आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये ट्रॅक्टर झाले, शेतकरी ह्या गाड्या झाल्या, छोट्या मालवाहू घेऊ शकता. तर तसंच हे अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये जे ओपन कास्टवाले आहे, जे मराठा कास्ट ज्यांच्या शाळेत दाखला राहतो त्याच्यावर मराठा येतं, तर ते लोक अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये या गाडीचा लाभ घेऊ शकता. ही गाडी घेऊन जे तुम्ही जेवढं लोन होणार आहे त्या गाडीवर 4 लाख 5 लाख तुम्ही लोन करणार, तर त्या लोनला तुम्हाला जे लोन होतं आपलं या गाडीवर, तर त्याला अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये व्याज परतावा येतो, व्याज वापस येतं. पण ते व्याज नंतर येतं. पहिले आपल्याला जो हप्ता येतो तो व्याजासकट येत राहतो. त्या हप्त्यामध्ये आपलं व्याज ॲड असतं, आपल्याला हप्ता भरावा लागतो. जे तुमचे डॉक्युमेंटची प्रोसेस करेल जो माणूस, जे अण्णासाहेब पाटील महामंडळ गाडी घेण्यासाठी पहिले एक लेटर राहतं महत्वाचं, ते लेटर जो माणूस काढून देईल तो तुम्हाला शेवटपर्यंत गाईड करीन का कसं व्याज परतावा घ्यायचा, कसं काय करायचं. तर एवढं मला सांगायचं आहे फक्त की ही गाडी घेतल्यानंतर तुम्हाला व्याज गाडीला लागणार नाही, तुम्हाला व्याज परतावा येईल 5 वर्षामध्ये. आता अदर लोक म्हणतील बुवा आमच्यासाठी काय स्कीम आहे, तर त्यांच्यासाठी जे ओबीसी VJNT OBC महामंडळ पण चालू झालेलं आहे, VJNT Vasantrao Naik महामंडळ पण चालू झालेलं आहे अण्णासाहेब पाटील महामंडळवाणी, त्याच्यामध्ये पण सेम प्रोसेस आहे, लेटर काढणे आणि व्याज परतावा 12% व्याज परतावा राहतो तो 5 वर्षात घेणे. पण ही जी ह्या दोन्ही स्कीम सोडून पण एक सरकारने आणखी एक स्कीम काढलेली आहे Subsidy ची, तिचं नाव आहे CMEGP म्हणून स्कीम आहे. त्याच्यामध्ये 25% पासून ते 35% पर्यंत Subsidy राहते. जे जनरल कास्टवाले त्यांना 20 ते 25% Subsidy येते आणि जे अदर कास्टवाले त्यांना 35% पर्यंत Subsidy हे महाराष्ट्र सरकार गव्हर्नमेंट देत असतं. तर सरकारने याच दृष्टीने या ज्या स्कीम काढलेल्या आहे की जे शेतकरी आहे, शेतकऱ्यांसाठी बुवा का जे तरुण वर्ग किंवा शेतकरी जे गाड्या घेणार आहे तर त्यांना काही व्याज परतावा वापस यावा किंवा Subsidy भेटावा, त्यांचे काम सोपे व्हावे त्याच्यासाठी काढलेलं आहे. तर तुम्ही ही गाडी झाली किंवा अदर गाड्या झाल्या मालवाहू, तुम्ही कोणती पण गाडी घेऊ शकता आणि अशा प्रकारच्या सरकारी स्कीमांचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला गाडी पण कशी वाटली आणि ह्या ज्या स्कीम सांगितल्या मी तुम्हाला सरकारी स्कीम अनुदानाच्या, त्याच्यामध्ये कोणी गाडी घेतलेली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि आणखी पण ही तुम्हाला ही गाडीला हाय कॉस्ट वाटत असेल तर आपण पण एक 2-4 दिवसांनी एक ह्याच सेगमेंटमधली एक छोटी गाडी आहे तिचा पण एक 2-4 दिवसात व्हिडिओ बनवणार आहे, तिला पण अशा स्कीम लागू होत्या. तर कळवा आम्हाला नक्की कमेंटमध्ये. तर धन्यवाद, तुम्ही आपला पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.